मला तरी वाटतं की बटाट्याचे गुलाबजामुन ही रेसिपी आत्तापर्यंत तुम्हाला कोणीच दाखवली नसेल, पण तुम्हाला सांगते अतिशय सोपी रेसिपी, पटकन होणारी रेसिपी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप रुचकर रेसिपी, मस्त अशी उपवासाला चालणारी. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त अशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे मी, कधीही न पाहिलेली असं मला वाटतं. तर चला लगेच सुरुवात करू. बटाटे उकडत टाकताना जास्त पाणी न घालता उकडत टाका, नाही तर जाळून ठेवाल असंही नाही. तर कमी पाण्यात बटाटे उकडून घ्या आणि थोडेसे किंचित आतमध्ये कच्चे राहिले ना तरी चालेल. कारण असे की तुम्ही जर बटाट्यात जास्त पाणी घालून उकळवलं तर जास्त पाणी त्या बटाट्यात जाईल, जास्त वेळ उकळू नका आणि मग त्यामुळे जास्त मिल्क पावडर त्यामध्ये तुम्हाला टाकावे लागेल. अशा पद्धतीने बटाटा किसताना तुम्हाला मी दाखवलं की थोडासा आतून कच्चा आहे, तर मस्त तो लगेच स्मॅश करून घेतला आणि लगेच त्यामध्ये हे बघा छोटी वाटी आहे आणि छोट्या वाटीतली बी अर्धीच वाटी मी मिल्क पावडर टाकलेली आहे. एक मोठा बटाटा होता, त्यामध्येच एक चमचा तूप टाका, छोटा म्हणजे आपला पोह्याचा चमचा अर्धाच टाकला तरी चालेल. आणि व्यवस्थित स्मॅश करून घ्या हाताने, मस्त असं कालवून घ्या, इतकं छान का बस काही नाही, इतकंही काही मेहनत लागते असं मला वाटत नाही. छान असं मिक्स होतं आणि असं एकदम मऊसर पीठ होतं आणि छान असे गोळे तयार होतात. मैत्रिणींनो, माझ्यावर विश्वास ठेवून नक्की तुम्ही अशा पद्धतीने गुलाबजाम बनवा. नवरात्रात खा, आषाढी एकादशीला खा अथवा कुठल्याही उपवासाला खा. आत्तापर्यंत तुम्ही खव्याचे, रताळ्याचे खाल्लेले असेल, पण ही सोपी पद्धत नक्की तुम्ही बनवाच आणि खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशी. तर इथे मी दोन वाट्या साखर घेतले, त्याला सॉरी एक वाटी साखर घेतली, त्याला दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यातच जायफळ किसून घालणार आहे, त्यातच थोडीशी वेलची पावडर, थोडंसं केशर वगैरे तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडत असेल तसं, थोडंसं लिंबूही पिळलं तरी चालेल, नाही पिळलं तरीही चालेल. तर मस्तपैकी आपण आता त्याचा पा पाक करायला ठेवू. पाक खूपच जाड असा बनवायचा असं नाही, साधाच साखर वितळोस तर फक्त उकळून द्या पाणी. आणि हे बघा मस्त असं मऊसर पीठ झालेलं आहे. चला तर एकसारखे आपण गोळे बनवून घ्या. बघा कुठे क्रॅक पडला आहे का. मस्त तूप लावून आणि असे गोळे बनवून घ्या. छोटे बनवले तरी चालेल किंवा लंब गोलाकार केले तरीही चालेल. हे बघा मी फोडून पण दाखवला तरीही एकदम मस्त असं पीठ मळलं गेलेलं आहे. जास्त मेहनत नाही लागली, दीड मिनिट फक्त मी ते पीठ मळलं. अशा पद्धतीने एकसारखे गोळे करून घेतले. तिकडे तेल तापत ठेवलं, तुम्ही तुपात तळले तरीही चालेल. तर मी शेंगदाण्या तेलातही तळते, पण म्हटले उपवासाला तुम्हाला जे चालेल त्या तेलात किंवा तुपात तळा. तर हे बघा तेल तापून घेतलं, मध्यम गॅस केला आणि आता सर्व गुलाबजामुन त्यात टाकून घ्यायचे आणि एकसारखं हलवत राहायचं.
सहसा तुम्ही नॉनस्टिकचीच कढई घ्या, म्हणजे खाली चिकटणार नाही, कारण टाकल्या टाकल्याही हलवायला गेलं तर तुम्ही फोडून ठेवाल गुलाबजामुन. हे गुलाबजाम अजिबात फुटत नाही, अजिबात चिरा पडत नाही आणि विशेष म्हणजे पाकात टाकल्यावर खूप मस्त पाक आतमध्ये मुरतो. हे बघा, अशा पद्धतीने मी एकसारखं लाकडी उचटणीने हलवत राहिले, त्यामुळे ते व्यवस्थित झाले. कलरही किती छान आलेला आहे. आता तुम्ही हा कलर ठेवला तरीही चालेल किंवा थोडा लालसर काळसर केला तरीही चालेल. हे बघा, एकसारखे मस्त गुलाबजाम तळून घेतलेले आहे आणि तिकडं आपला पाकही उकळला आहे. मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल असे मला फुल खात्री आहे, कारण अगदी सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेली आहे. नेहमी नेहमी रताळ्याचे खाण्यापेक्षा हे बटाट्याचे छानच आहे की नाही, आणि सोपी आणि स्वस्तातली रेसिपी आहे. पाहुणे आले तर त्यांच्यासाठीही बनवू शकता, पटकन घरातल्यांसाठीही आदल्या दिवशी बनवून ठेवले तरीही ते छानच मुरतील असे. आणि विशेष म्हणजे आठ ते दहा दिवस सहज हे गुलाबजामुन बाहेर तुम्ही ठेवले फ्रीजच्या बाहेर तरीही ते टिकतील. तर हे बघा, मस्त असे मुरले आहे. आता मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. यूट्यूबवर अशाच रोज छोट्या छोट्या रेसिपी असतात, तर बघत जा आणि चॅनल Subscribe केलं नसेल तर आठवणीने करा. हे बघा, पाकामध्ये अगदी व्यवस्थित फक्त दहा ते पंधरा मिनिटात मस्त असे मुरले गेलेले आहे आणि असा रसरशीत पाक तयार झालेला आहे. तर चला मी परत एकदा फोडून दाखवते. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण एक मिनिटाचा व्हिडिओ असता, तो बघता का? बघत जा आठवणीने. इंस्टाग्राम फेसबुक पेज फॉलो करा. बघा आतपर्यंत कसा पाक मुरला गेलेला आहे. सोपी पद्धत दाखवलेली आहे, नक्की बनवून बघा. तेव्हा बाय, मी पुन्हा.